Uddhav Thackeray आणि राज ठाकरे या दोघांनीही मोदी, शाह आणि एकूणच भाजपच्या हिंदुत्वाला एका विशिष्ट पद्धतीने ठोकला आहे, खरमरीत टीका केलेली आहे. प्रयागराजमध्ये जो महाकुंभ मेळा झाला त्याच्यामध्ये कशा प्रकारे प्रदूषण झालेलं होतं आणि सगळे नेते, तालेवार नेते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे वगैरे वगैरे सगळे, अगदी त्यांचे पाठीराखे उद्योजक देखील, साठ कोटींच्या वर लोक तिथे महाकुंभमध्ये स्नान करून आले, तीर्थप्राशन केलं. आता हे तीर्थ हे दूषित आहे असा अहवाल केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने दिलेला होता. त्यामुळे ग्रीन लवाद जो आहे, राष्ट्रीय ग्रीन लवाद, हरित लवाद, या लवादाने सांगितलं होतं की हा जो अहवाल आहे तो असं सांगतोय की या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मनुष्याची, प्राण्यांची विष्ठा आहे, त्यामुळे ते घटक सापडलेले आहेत, त्याची काळजी घ्या, त्याची जबाबदारी कुणाची. मग उत्तर प्रदेश सरकारला त्यांनी ठोक म्हणजे चांगली बजावलं होतं या ग्रीन लवादाने. परंतु आता जसं ईडी, सीबीआय वगैरे सगळं जे आपण म्हणतो की मोदी शहा म्हणतील त्याप्रमाणे हे खाते सगळे विभाग काम करतात, त्याचप्रमाणे हे केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ देखील कसं काम करतंय याचा एक नमुना काल त्यांनी ग्रीन लवादाकडं जे सांगितलं की आपण जो अहवाल दिला होता याच्या आधी वीस फेब्रुवारीला, आता तो अहवाल बदलून आम्हाला असं वाटतंय की प्रयाग प्रयागराज मधला जो त्रिवेणी संगम आहे, गंगा यमुना, हे पाणी योग्य आहे असा अहवाल दिलेला आहे. म्हणजे आता बघा की हे कशा पद्धतीने चाललेलं आहे, म्हणजे कोण कशासाठी राजकीय तीर्थप्राशन करायला लावतंय कोट्यवधी लोकांना, आणि आपण असं कुठलंही बेगडी हिंदुत्व हे कुठं लादत नाहीये. रोखठोक शब्दामध्ये ठाकरे बोललेले आहेत, दोघंही बंधू बोललेले आहेत आणि त्याच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांचा वैचारिक वारसा चालवताना जे हिंदुत्व आहे, शिवसेनेचं हिंदुत्व, ते आम्ही चालवतोय असं उद्धव ठाकरे वारंवार सांगतात, राज ठाकरे स्वतः सुद्धा सांगतात. अर्थात हे दोन्ही ठाकरे हे राजकारण देखील करतात. त्याच्यामुळे ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी सोबत युती असते किंवा साटलोट असतं त्यावेळेला वेगळं बोललं जातं. आता मात्र राजकीय दृष्ट्या आपल्याला ते सोयीचं नाहीये, त्याच्यामुळे आपलं हिंदुत्व जे आहे ते घंटा बडवणारं देवळातलं हिंदुत्व नाहीये, शेंडी दरम्यानचं हिंदुत्व नाहीये. आणि मग आता प्रयागराजला आम्ही गेलो नाही म्हणून एकनाथ शिंदे यांनी टीका केली. मग एकनाथ शिंदे दाढी भिजून आले त्या महाकुंभ मेळाव्यामध्ये, मग त्यात काय विशेष? मग मोहन भागवत हे का गेले नाही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक हे का गेले नाही, त्यांना विचारलं का तुम्ही? अशा शब्दामध्ये उद्धव ठाकरे यांनी काल टीका केलेली आहे. दुसरीकडे राज ठाकरे यांनी ज्या पद्धतीने नक्कल केली की ते काखावर करून कसं घासलंय पाणी आणि ते तीर्थ म्हणून कशाला प्यायचं, बाळा नांदगावकर ते तीर्थ कमंडलूमध्ये ते घेऊन आले गंगेचं तीर्थ आणि मला घ्या म्हणाले, तर राज ठाकरे यांनी असं म्हटलं त्यावेळेला की चल हट अशा पद्धतीने, आणि त्यांनी तो जो त्यांना ओरखडा ओढायचा आहे तो त्यांनी ओढलेला. आता हे जे विसंगती बघा, जसं आपण थेट म्हणतोय की मोदी शाह यांचा प्रत्येक यंत्रणा यंत्रणांवर जसं नियंत्रण आहे तसं आता नियंत्रण याच्यावर देखील आहे, ते केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ. आता वीस फेब्रुवारीची बातमी आपल्याला मी वाचून दाखवत आहे, कारण की काय त्याच्यामध्ये टेक्निकल तांत्रिक भाषा आहे, पुन्हा ती तांत्रिक भाषा चुकली तर ते पुन्हा कुणाला वाईट वाटायला नको, विशेषतः भक्त मंडळींना, त्यामुळे ती बातमी वाचून दाखवतो. आणि आज आलेली बातमी ती देखील आपल्याला वाचून दाखवतो. आता ती बघा, प्रयागराजमध्ये वाहणाऱ्या गंगा आणि यमुना या नद्यांच्या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात विष्ठेत असणारे जीवाणू एफ सी आढळल्याची माहिती केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने सी पी सी बी नुकतीच दिली. सी पी सी बी म्हणजे अर्थातच काय की सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड यांनी दिली. कुणाला दिली? राष्ट्रीय हरित लवादाच्या समोर जे मुख्य खंडपीठ आहे त्यांच्या समोर त्यांनी तो अहवाल सादर केला होता. मुख प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभासाठी कोट्यवधी भाविकांनी हजेरी लावत असताना ही चिंताजनक माहिती उघड झाली आहे, अशी बातमी ती आली होती. आता त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की भाविक जिथे जिथे स्नान करत आहेत त्या सर्व ठिकाणच्या पाण्याचे नमुने बारा तेरा जानेवारीला संकलित करून त्याच्या चाचण्या करण्यात आल्या. त्यामध्ये फेकल कॉलिफॉर्म एफ सी हे मानवी व प्राण्यांच्या विष्ठेत आढळणारे जीवाणू सापडले. स्नान करण्यासाठी नदीच्या पाण्याची प्राथमिक गुणवत्ता मानक राखण्यात अपयश आल्याचे असे अहवाल अहवालात नमूद करण्यात आले आहे. त्यानंतर संगमाच्या वरील भागात ताजे पाणी सोडले गेले, त्यामुळे सेंद्रिय केंद्रीय प्रदूषण सेंद्रिय प्रदूषण काही प्रमाणात कमी झाले तरी एफ सीचे प्रमाण चिंताजनकच पातळीवर आहे. आता ही बातमी मग अर्थातच कसं आहे की आपले उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री ते संतापले, ते म्हटले असं काही झालेलं नाही, आम्ही पूर्ण काळजी घेतलेली आहे. त्यांनी भला मोठा तो खुलासा केलेला आहे, म्हणजे त्याही त्याही वेळेला केलेला आहे. आणि मग त्याची दखल आता योगी जे बोललेले आहेत त्याची दखल मोदींनी घेतली, शहांनी घेतली. आणि कारण काय की हे सगळेजण स्नान करून आलेले, कोट्यवधी लोक आलेले आहेत त्यांचं बघून. मोठा हा म्हणजे कसं आहे की हा धार्मिक इव्हेंट जो आहे आणि त्याचं महत्व आहेच आहे, त्याची ऐतिहासिकता, त्याचं काय पुण्याची व्याख्या केली जाते हे सगळं मान्य जरी केलं तरी आपण कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे. एकीकडे आपण शाश्वत विकास, शुद्ध हवा वगैरे असं बोलतो. आता कोविडच्या काळामध्ये या गंगेच्या पात्रामध्ये प्रेत वाहिली गेली होती. मग आता पंतप्रधान, तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी असो किंवा विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी असो, गंगा शुद्धीकरणाचे किती हजारो कोटींचे प्रोजेक्ट त्यांनी राबवलेले आहेत. गंगा शुद्ध झाली का नाही? मग आता हे जर कोट्यावधी लोक तिथं गंगेमध्ये जात असतील, त्या यमुनेमध्ये जातील, त्या संगमावर आंघोळ करत असतील, तर त्या पाण्याचं काय होणार आहे याचा साधा विचार करा. परंतु तो करायचा नाही, कारण की पुण्याची भाषा, धर्माच्या विरुद्ध बोलायचं कसं, हे सगळं सहन करावं लागतंय. आणि ते हे का करावं लागतंय वगैरे हे काही वेगळं त्याचा तपशीलवार सांगण्याची गरज नाही. हे सगळं सध्या जे चालू आहे ते भयानक चालू आहे एवढं सांगता येतं. मग आमचं कसं आहे की ज जल जंग जमीन जंगल वसुंधरा वगैरे हे सगळं आपण ज्या गप्पा मारतो शाश्वत विकासाच्या, आणि मग नद्यांचं प्रदूषण जे आहे ते थांबवायचं कोणी? नद्या ही आमची जिवंत धामणी, ती धमनी आहे वगैरे ते सगळं सांगितलं जातं, त्याचं कौतुक केलं जातं, परंतु ती नदी शुद्ध राहावी यासाठी हजारो कोटी रुपयांची तरतूद करायची, मात्र प्रत्यक्षात काय ती शुद्ध होताना दिसत नाही. आणि ज्या वेळेला केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ सांगतंय, म्हणजे सायंटिफिकली सांगतंय, आता सायंटिफिकली त्यांनी आज जे सांगितलेलं आहे नव्याने त्या ग्रीन राष्ट्रीय ग्रीन लवादाकडे, ते काय सांगितलेलं आहे बघा की कुंभमेळ्यादरम्यान त्रिवेणी संगमावर पाण्यासह प्रयागराजमधील पाण्याची गुणवत्ता ही स्नानासाठी योग्य होती असा अहवाल कधी दिलाय? काल दिलाय.
केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने राष्ट्रीय हरित लव न्यायाधिरी न्यायाधिकरणाकडे सादर केलेला आहे. उपलब्ध आकडेवारीच्या आधारे हे विश्लेषण करण्यात आलेले आहे. आता त्याच्यामध्ये गोम आहे. आता हे एकदम आपण पंधरा दिवसापूर्वी जे बोललो होतो मग ते आपल्याला आता पूर्ण बदलायचं आहे. मग सांख्यिकीय सांख्यिकीय वगैरे असे शब्द वापरण्यात आलेले आहेत. मग त्याचं काय प्रमुख निरीक्षण आहे असं एक दिलेलं आहे, दुसरं नोंदवली गेलेली आकडेवारी दिलेली आहे, कमाल अथवा किमान मर्यादा सांगितलेली आहे, आणि मग ही सांगून काय म्हटलेलं आहे की हे जे पाणी आहे ते स्नानासाठी योग्य आहे असा काल निष्कर्ष काढून तो अहवाल त्या ग्रीन लवादाकडे त्यांनी तो दिलेला आहे. आता प्रमुख अगदी तांत्रिक, आता पुन्हा शास्त्रोक्त माहिती बघा. प्रमुख निरीक्षण काय नोंदवलेले तीन प्रकारचे आहेत. पहिलं फेकल कॉलिफॉर्म काउंट एफ सी म्हणजे ते विष्ठेचं पाणी, ते घटक नोंदवले गेलेले आकडेवारी काय चौदाशे प्रति शंभर मिलीलिटर म्हणजे इतकं प्रमाण. त्याच्यानंतर कमाल अथवा किमान मर्यादा आता ही नव्याने सांगितलेली पंचवीसशे प्रति शंभर मिलीलिटर कमाल. त्याच्यानंतर डिझॉल्व ऑक्सिजन do नोंदवली गेलेली आकडेवारी काय आठ पॉईंट सात मिलीग्रॅम प्रति लिटर आणि मग कमाल अथवा किमान मर्यादा काय सांगितली पाच मिलीग्रॅम पेक्षा अधिक प्रति लिटर. त्याच्यानंतर बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड बीओडी हे नोंदवली गेलेली आकडेवारी दोन पॉईंट छप्पन्न मिलीग्राम प्रति लिटर आणि कमाल अथवा किमान मर्यादा काय तीन मिलीग्रॅम पेक्षा कमी प्रति लिटर. म्हणजे थोडक्यामध्ये काय आपण आपलं रक्त तपासलं अमुक केलं मग ही नॉर्मल तुमची मर्यादा आहे, त्याच्यामुळे घ्याय घ्यायचं काही कारण नाही, तुम्ही बिनधास्त काय पाहिजे ते खा प्या मजा करा वगैरे ते सगळं. अशाच प्रकारे आता हे पाण्याचा तो अहवाल त्यांनी तो सादर केलेला आहे. म्हणजे त्यांनी रेंज ठरवून दिली. रेंज ठरवल्यामुळे काय आलं की पाणी एकदम शुद्ध होऊन गेलं, नॉर्मल झालं ते पाणी, असं ते सगळं आहे. त्याच्यामुळं काय की जे भक्त आहेत त्यांनाही तोंड दाबून बुक्क्याचा मार आहे. म्हणजे काय काय याच्यावर प्रतिक्रिया काय त्याच्यात, मग तुम्ही धर्माच्या विरुद्ध बोलताय, लोकांच्या भावनेच्या विरुद्ध बोलताय वगैरे ते सगळं असं बोललं जातं. मग ठाकरेंचं जे हिंदुत्व आहे, ठाकरे हिंदुत्व जे आहे, ठाकरे शैली जी आहे, आता प्रबोधनकार ठाकरे यांनी काय म्हटलेलं आहे त्यांचे विचार, स्वतः शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे कधीही म्हणजे कुठल्याही मूर्तीवरचं तीर्थ म्हणून जर त्यांना कुणी द्यायचा पुजारी तर ते काही ते हात लावत नव्हते. ते काही ते असं म्हणायचे की ते मला ते असं तितकं तुम्ही ते सगळं ज्या पद्धतीने ते खरडून काढता ते घ्या म्हणताय असं काही मला नको आहे. माझी श्रद्धा आहे, माझं हिंदुत्व आहे, म्हणजे त्याच्यामुळं मला काय अशी तुम्ही काही द्याल आणि मी ते खाईल असं काही समजू नका. तेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे बोलतात.
आता राजकारण ज्या वेळेला होतं त्यावेळेला ते कसं आहे की राज ठाकरे यांना वाटतं की आता आपल्याला ते भोंग्यांचा आवाज येतोय, मग त्याच्यातून ध्वनी प्रदूषण होत आहे, अमुक होत आहे, ते त्याला झालर देतात, मग मध्येच ती भगवी शाल घालतात, मग ते देवेंद्र फडणवीस त्यांची आरती करतात, मग त्यांचं साटा लोट होतो, हे सगळं चालतं. आणि उद्धव ठाकरे ज्या वेळेला पंचवीस वर्ष सलग म्हणजे आम्ही शिवसेना भाजप बरोबर होतो, आमची ती सडलेली आहे वर्ष असंही म्हणतात. म्हणजे नेमकं समजायचं काय, शेवटी कसं आहे कर्मकांड किती अंध, म्हणजे आपण किती विश्वास ठेवायचा, काय करायचं याचं शास्त्रोक्त दृष्टिकोनातून काहीच विचार करायचा नाही, विज्ञानाचा विचार करायचा नाही, अध्यात्माच्या भल्या भल्या मोठ्या व्याख्या सांगायच्या, धार्मिक व्याख्या सांगायच्या, कसंही करून त्या कोंदणात बसवायचं. आणि आपण काय आहे की म्हणजे बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे असं म्हणत राहायचं, निवडणुका जिंकत राहायच्या. आणि आता आगामी काळामध्ये आपल्याला बरंच काही साध्य करायचं आहे, आपले सगळे ध्येय आपल्याला साध्य करायचे आहेत, हे सगळं सांगायचं, हे असं ते चालू आहे. थोडक्यामध्ये काय आहे की हिंदुत्व म्हणजे मूळ जे हिंदुत्व आहे, मग ते न्यायालयामध्ये काय करायचं, वेगळी व्याख्या सांगायची, आमचं जीवन जगण्याची पद्धत आहे, त्याच्यामध्ये ते मुस्लिमही त्याच्यामध्ये आलेले, ते अमुक आलेलं आहे, तमुक आलेलं आहे, असं झालं देऊन बोलायचं. दुसरीकडे आपल्याच मंत्रिमंडळातले मंत्री, तुम्ही कानी पुन्हा यात्रेला येऊ नका, तुम्ही आमचं करू नका, तसं करू नका, हिंदू आक्रोश मोर्चे काढायचे, हे काढायचं, हे सगळं चाललेलं आहे. सरकार तुमचं आहे, जर कोणावर अन्याय होत असेल, कुणी जर, मग तो मुस्लिम असेल, हिंदू असेल, कुणीही असेल, त्याच्यावर कारवाई करणं हे तुमचं कायदेशीर काम आहे. म्हणजे संविधान हाच खरा धर्म आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांना समान न्याय पाहिजे. परंतु आपण काय करतो, हिंदुत्वाचा डमरू हा इतक्या मोठ्या प्रमाणात वाजवला जातो आणि त्याच्यामुळे असे नको ते उद्योग होऊन बसतात आणि त्याचं समर्थन केलं ही फार मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणजे ज्या वेळेला इंग्रज भारत सोडून गेले त्यावेळेला विन्स्टन चर्चिलनी काय म्हटलं ते की हा नंग्या साधूंचा, साप गारुड्यांचा हा देश आहे, हा कधीच सुधारणार नाही. परंतु आपण सुध सुधारलो, आपण दाखवलं की आम्ही सुधारतोय, आम्ही प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करतोय, विज्ञानाचे आम्ही प्रगती केलेली, हे सगळं आम्ही दाखवलो. परंतु आता काय पुन्हा आता इतके वर्ष नंतर आता आता आपण एवढ्या मोठ्या म्हणजे काय फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमीकडे चाललेलं आहे, महासत्तेकडे चाललेलं आहे, तर त्याच्यामुळे असे डाग जे आहेत ते आपल्याला धुवून काढता येणार आहेत का, हाच खरा प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.